नमस्कार. गावशिव पांढरं वावर काळी शिवार माती यांची नाळ न तोडणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्या हातांना मनपूर्वक वंदन. लेखक राजन गौसांची बबळीचा नावाची कादंबरी हातामध्ये येते. पानावरचा प्रत्येक शब्द भाकरीच्या निर्मात्याचे, शेतकऱ्याचे हाल ओरडून सांगायला लागतात आणि क्षणार्धात जाणीव होते, मातीतून मातीसाठी जगण्याचं बळ ज्यावेळी तुमच्या आणि आमच्या उरामध्ये उतरेल त्यावेळी आम्ही नियतीच्या प्रत्येक वादळाला हरवलेलं असेल. जागतिकीकरणाच्या गोंडस आणि फसव्या नावाखाली अनेक समस्यांची वांडगुळं याच मातीच्या अवतीभोवती असताना आसमानी संकटाबरोबर मनमानी धोरणाचाही फटका शेतकऱ्यांच्या जगण्याला बसतो आहे. म्हणजे एकीकडे शोषणाचे हल्ले चौफेर चालू राहतात, निसर्ग मुजूर होतो, व्यवस्था हिटलर होते. आता जगायचं कसं, शेती करायची तरी कशी, माती कपाळाला लावून का छातीला कवटाळून, हा एकमेव गंभीर प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून अगदी आजतागायत इथल्या शेतकऱ्यांसमोर आवर्जून उभा राहिलेला असताना शेतकऱ्यांविषयी गळे काढून प्रत्येकजण संसदेमध्ये लढतोय आणि आमचा लाखाचा पोशिंदा मात्र रोज फासावर चढतोय, हे जळजळीत वास्तव मन विषंग करायला लागतं. तेव्हा देहाच्या आणि मनाच्या खोल जखमांमधून उसळलेल्या रक्ताच्या असंख्य चिळकांड्या दुःखाची व्यथा मांडता मांडता नेमका प्रश्न करतात, शेत नापास, पीक नापास, हंगाम नापास, पाऊस नापास. शिवारांच्या परीक्षेत बदल करण्याची गरज असताना शेतकऱ्यांच्या अभ्यासक्रमाची प्रश्नपत्रिका चुकीची काढत तरी कोण आहे? बळीराजाची हीच बेदखल वेदना घेऊन उभी आहे. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक 102 विषय मांडते आहे, शेतकरी राजा पदवी मोठ्यापणाची. ज्या देशाचा नामोल्लेख कृषीप्रधान देश म्हणून केला जातो, जिथलं समाजजीवन एकेकाळी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी या तैंवर आधारित जीवन जगत होतं, त्याच देशातील शेतीचं जैविक आणि आर्थिक आरोग्य बिघडलं. गेल्या काही वर्षापासून कृषी पतपुरवठाही खालावला. अर्थसंकल्पामध्ये 31,000 कोटींच्या भांडवली गुंतवणुकीपैकी 19,000 कोटींची गुंतवणूक ही केवळ शेती क्षेत्रासाठी केलेली आहे असंही सांगण्यात आलं. शिवाय प्रत्येक वर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे भारतातील शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागते. महापूर, चक्रीवादळे, अतिवृष्टी, गारपीट इत्यादी नैसर्गिक आपत्तींमुळे पिकांची अपरिमित हानी होते. अशा संकटांमधून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू केली खरी, पण या साऱ्या योजनांचा फायदा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना होतो का याचा विचार तर कुणी करतच नाही. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये लागेल त्याला शेततळी देऊ, चारा छावणीपेक्षा दावणीला चारा देऊ अशी आश्वासनं आणि तात्पुरत्या स्वरूपाच्या मदतीच्या घोषणा करून शेतकऱ्यांना भावनांच्या लाटांवरती तरंगत ठेवण्याचं काम ज्यावेळी करायला लागतं ना, त्यावेळी म्हणावंसं वाटतं की तूप साखरेत लोळणारे असे शेती प्रश्नावर लढतात, तूप साखरेत लोळणारे असे शेती प्रश्नावर लढतात आणि मातीवर पाय नसणारेच मातीचे गोडवे गातात. म्हणजेच मित्रांनो, आमच्या इथल्या राजकीय व्यवस्थेची आत्तापर्यंतची चुकत आलेली ध्येयधोरणं ही शेतकरी राजाच्या सद्यस्थितीस कारणीभूत आहेत, हे जळजळीत वास्तव तुम्हा आम्हाला मान्य करण्यावाचून गत्यंतर नाही.
एकीकडे प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यास वार्षिक भत्ता म्हणून रुपये 6,000 देण्याचा निर्णय आमचं शासन घेतं, तर दुसरीकडे महावितरणाच्या माध्यमातून कर वसुली केली जाते. 4-5 तासातच वीज कनेक्शन तोडून वीज पुरवठा खंडित केला जातो आणि आम्हाला 12 तास वीज पुरवठा हवा ही शेतकऱ्यांची मागणी अक्षरशः फोल ठरवली जाते. एकीकडे पाणी हा कच्चा माल असणाऱ्या उद्योगधंद्यांसाठी अतिशोषित पाणलोट क्षेत्रामधून पाण्याचा उपसा करण्यासाठी केवळ 1.5 रुपयामध्ये 500 दशलक्ष घनलिटर पाणी उपलब्ध करून देण्याचं धोरण आमचं शासन राबवतं, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं केंद्र असलेल्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्याच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी नेण्यासाठी आमचं शासन असफल ठरतं. मित्रांनो, महात्मा फुले नावाच्या महान मानवानं राणी व्हिक्टोरियाच्या दरबारात जाऊन खडसावून सांगितलं होतं की तुम्हाला जर भारत देशाची ध्येय धोरणं ठरवायची असतील तर सुटाबुटात वावरणाऱ्या माणसाकडे पाहून कधीच ठरवू नका, तर शेतात अनवाणी पायानं घाम गाळणाऱ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याकडे पाहून ठरवा. पण खऱ्या अर्थानं भारताची ध्येय धोरणं ही शेतकऱ्याला विचारात घेऊन ठरवली जातात का, हा विचार आपण केला पाहिजे. त्याचबरोबर 1918मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या Small Holding in India in Their Remedies नावाच्या पुस्तकातून लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाला भरीव असा भाव मिळत नाही तोपर्यंत देशाचा विकास होऊ शकणार नाही. पण खऱ्या अर्थानं डॉक्टर आंबेडकरांनी 105 वर्षापूर्वी मांडलेलं हे विधान सत्यात उतरल्याचं चित्र अजून कुठेही बघायला मिळत नाही. मध्यंतरी संपूर्ण देशात सुरू असलेला मेरी माटी मेरा देश हा उपक्रम तर सर्वांना माहितीच असेल, पण मित्रांनो मला असं वाटतं की नुसती माती गोळा करून काही होणार नाही, तर त्या मातीत घाम गाळणाऱ्या कष्ट करणाऱ्या शेतकरी राजाच्या जखमांची जाणीव जोपर्यंत इथल्या राजकीय व्यवस्थेला होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं देशाचा विकास होऊ शकणार नाही. आज खुल्या बाजारातील शेतीमालाचे दर एका ठराविक पातळीखाली जाऊ नये म्हणून खरं तर किमान हमी भावाची संकल्पना अस्तित्वात आली. ती किमान भाव पातळी असून तिला वरचा दर मिळणं अपेक्षित होतं, पण आम्ही किमान भाव पातळीलाच कमाल भाव पातळीत ग्राह्य धरायला लागलो. शेती जर नियंत्रणमुक्त आणि संरक्षणयुक्त जर व्हायची असेल तर शेतीमालाच्या भावाचा म्हणजेच हमी भावाचा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. आज आमच्या शेतकरी राजाला हमी भाव नको, त्याला हुकमी भाव हवा आहे. वरील साऱ्या समस्या केवळ कर्जमाफीने सुटतील तर असं बिलकुल नाही. आपल्या इथल्या राजकीय व्यवस्थेने शेतकऱ्यांसाठी केलेल्या साऱ्या योजना म्हणजे जखम मांडीला आणि मलमपट्टी शेंडीला यातला प्रकार म्हणावा लागेल. मला असं वाटतं की माती परीक्षण केंद्राची उभारणी असेल, युरियायुक्त निमकोटीकरण असेल, जिल्हा स्तरावर शासकीय गोदामांची आणि शीतगृहाची निर्मिती असेल, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी असेल, या साऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने हिताच्या ठरू शकतील. वरील सारेच गोष्टी व सारेच उपाय हे शेतकरी राजाला भविष्यामध्ये कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती नक्की देतील इतकाच माफक आशावाद व्यक्त करते. आणि सरते शेवटी एवढेच म्हणू इच्छिते की बळीराजा हवामानाचा अंदाज नेहमीच बदलतो, तू जगण्याचा अंदाज बदल. बळीराजा हवामानाचा अंदाज नेहमीच बदल, तू जगण्याचा अंदाज बदल. बळीराजाची ताकद पाहून कोसळतील आसणे आणि माती चारल्यावर सांगा कशी द्याल आश्वासने, कशी द्याल आश्वासने. मनपूर्वक धन्यवाद.